नमस्कार, हाय, बोला. स्वागत आहे लाईव्ह वरती. बोला, कसे आहेत? बोला, बोलत आहे. कसे आहेत? चाय पिली का तुम्ही? ओळखलं का? नाही ना ओळखलं का बरं? बोला ना. आता तुमचा आर आरच दिसायला तिथं, काय कसं ओळखू मी तरी? तुम्ही कोण? खूप दिवसातून आलो लाईव्हला तुमच्या, हो का? स्वागत आहे. आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद, वेळात वेळ काढून आल्याबद्दल. मग काय चाललंय सांगा, बोला. काय बनवताय? भाकरी. भाकरी बनवली आता. या खायला भाकरी. ज्वारीचा.
मॅडम, तुम्ही नांदेडला राहताय ना? हो. शिवा खायचे धंदे नसावं. भोकरला? तुम्ही भोकरचे आहेत का? हाय हाय हाय, अरे बापरे. नाही, पंढरपूर. हो का? बरं बरं. स्वागत आहे पंढरपूरकर. विठोबाच्या नगरीतून आहेत ना तुम्ही? विठू माऊली, तू माऊली जगाची. जय भीम मायाताई, बोला. सरलाताई, स्वागत आहे. कशा आहेत? आणि गाडी आहे माझी, तिकडे आलो होतो. हो का? आणि लाईक केला आहे, धन्यवाद धन्यवाद सरलाताई. आणि साईराज, साईराजे, good morning, Om Sairam. Good morning, good morning आणि ओम साईराम तुम्हाला सुद्धा साईराजे. आणि लाईक केला आहे. आहे का? धन्यवाद धन्यवाद ताई. आणि चाय झाली का? चाय नाश्ता झाला का दादा? सॉरी, साईराज दादा, तुमचं नाव सांगा. आणि चाय झाली का ताई तुमची? सकाळी सकाळी लाईव्ह घ्यावा मला आज. सकाळी सकाळी लाईव्ह घ्यायचा मूड झाला. तसा रोजच होतो, त्याच्यात काय वाद नाही. चाय दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि हो झाला, हो का? बरोबर आहे. हो ताई, झाली. हो का? कमेंट केली नाही ताई तुम्ही मला? करतो म्हणले ना कमेंट माझ्या व्हिडिओ खाली.
फोटो लाईव्ह छान आहे का? धन्यवाद. छान छान कमेंट करा एकदम. सकाळ सकाळी मस्त लाईव्ह घ्यायला येतं. आणि साई राजे, तुम्ही कुठून बोलताय? साईच्या नगरीतून बोलताय का तुम्ही? बोला. बोला, सगळ्यांनी बोला. ताई, गेल्या का तुम्ही? थांब जरासं आता. मला कमेंट दिसणार का करणार झाले कोणाचं? अहिल्यानगर शिर्डी शहरात तुमचं स्वागत आहे. ओम साईराम. हो का? ओम साईराम तुम्हाला सुद्धा. आणि स्वागत केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. <laughs> साईच्या नगरीतून बोलताय ना, तर माझा नमस्कार सांगा साईला. आणि छान बरं. पाय घसरायचं, पाया पडले की झालं कल्याण. कल्याण नमस्तू. हो ताई. तुमचं गाव कोणतं आहे? माझं गाव येलकी आहे, मात्र मी ना नांदेडलाच राहते. बरं ताई. हो. मला सांगितलं नाही, लाईव्ह चालू केली. मला माहित आहे अक्षय येतो. रडू नको उगी उगी. <laughs> रात्री तुला कॉल करायचा होता रे, मग आता 9:30 वाजले होते, मग त्याच्यानं उशीर झाला. मला जाऊ दे, अक्षय झोपला असल. बघा आपल्या नाव पुढे कसे फुलपाखरं. <laughs> हो, अरे वा, छान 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 छान, एकदम भारी. मी लक्षच केलं नाही रे, फुलपाखरू आहे तुझ्या पुढे ते. चॅनल तुमचा सपोर्ट आमचा. ओ धन्यवाद धन्यवाद खूप खूप साईराजे दादा. लाईक डन, धन्यवाद लाईक केल्याबद्दल खूप खूप. हा, तेच तर म्हणते ना, फुलपाखरू आज उड्या मारते. सपोर्टिंगसाठी खूप खूप धन्यवाद दादा. बाय बाय, कामात आहे मी, पुढील भागात भेटू. हो नक्कीच. पुन्हा तुमचे आभार तुम्ही आल्याबद्दल. अक्षय, दोनच कमेंट केलास तू. मी रात्री 12 वाजेपर्यंत जागाच असतो, झोपत नाही. टुक्कू टुक्कू मोबाईल. <laughs> हो का? मग तुला ना थोडं 4 वाजता मग फोन करू का? थांबा, कपडे घालतो, आंघोळ केली आहे आता. हो का, बरोबर आहे, घाल घाल.
बर, दुसऱ्या चॅनलला केलं नाही का तू? दुसऱ्या चॅनलला केलं नाही का सब? लाईक डन, धन्यवाद. धन्यवाद म्हणणार आहे तुला. आणि फुलपाखरं लय भारी वाटायचं पुढे, एकदम सुंदर.
11-12 वाजता फोन कर दीदी. हो हो, नक्की नक्कीच. रात्रीच कर म्हणला रे. रे मग आता उशीर झाला होता, मला झोपला असेल बाप्पा अक्षय. आज उद्या सुट्टी आहे मला, बघत बसलो मग काय. हो का? मज्जा आहे बाप्पा तुझी. मस्त आता आराम. अभ्यास तर करावाच लागेल ना. अक्षय म्हणतोय फोन कर मला. माया दिदी, माया दिदी, I I Shubham आहे. मायाताई लाईक. जिला काळजात दिला दिला मी असं तिला आवडतंय होता दुसरा चिड चिका धिक्का चिका.
पाणी ना पाणी.
हे बघून घे की वरी घासा पाणी टाकायचंय.
अरे ते पाणी टाकायला.
वरी टाकायचं की मोटरचं मग घासते सगळ्या त्या याच्या खर्च.
खालच्या.
या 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 सुपच्या घास की खालच्या घासायच्या आता.
घासले की.
अरे बघून घे की एका हातात सवच तिथे पाणी कोरडे झाले घ्यायचंय.
आता बोल आहे ना.
माझी रेंज गेली. जाऊ दे, बंदच करते.